न नमस्कार सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपण लक्ष्मण शेडगे बावडा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आत्ता त्यांचा ऊस तुटून गेलेला आहे, पाठीमाग आपल्याला दिसतोय हा ऊस त्यांचा आपला तुटून गेलेला आहे. तर त्यांनी बारा गुंठे ऊस केला होता आणि ह्या बारा गुंठ्यामध्ये आपली वृंदावनची वृंदावन फॉस, वृंदावन भट्टी स्पेशल, वृंदावन पोटॅश, न्यूट्रीबुश ही आपली खतं वापरली होती. तर त्यांना विचारू लागणीच्या वेळेस आणि भरणीच्या वेळेस, तर त्यांना आपण विचारू की त्यांना त्या खतांचा कसा रिपोर्ट आला आणि किती टनेज गेला. नमस्कार दादा.
नमस्कार. मला मला प- तेरा चौदा गुंठ्यामध्ये तीस टन ऊस गेला.
आपल्याला ही जी हां बोला. तीस टन, हां
तीस टन आणि त्याच्यामध्ये तीस टक्के रासायनिक, साठ सत्तर टक्के वृंदावन वृंदावन खते वापरली.
वृंदावन खता, हां बरं बरं.
आणि त्याच्यामध्ये पू पूर्व हंगामी बारा महिन्यामध्ये पाच सात टनामध्ये तीस टन, पा तेरा चौदा गुंठ्यामध्ये तीस टन ऊस गेला बारा महिन्यामध्ये.
म्हणजे जवळजवळ एकरी आपल्याला किती अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर टन, नक्की शंभर टन पडलं.
जवळजवळ एकरी आता किती ॲव्हरेज सरासरी शंभर शंभर टन ॲव्हरेज पडलं. श सरासरी शंभर टन ॲव्हरेज पडलं.
बरं, हा जो तुम्हाला फरक दिसतोय तो त्या खतांचाच आहे का दुसरा अजून काय?
हम्म. खतांचा दुसरं काही वापरलं नाही, एकच डोस फक्त वापरला तुमचा.
म्हणजे दरवर्षी तुम्ही ते बदल करता, त्याच्यात फक्त हा बदल केलेला आहे की वृंदावनची खतं वापरली, म्हणजे ह्या खतांमुळे तुमचं उत्पादन वाढलं असं तुम्ही म्हणू शकता.
हम्म. हा बदल केला ह्या वर्षी, ह्या वर्षी वापरली. उत्पन्न भरपूर वाढलं.
आणि बारा महिन्यात तुम्ही जवळजवळ अठ्ठ्याण्णव ते शंभर टनापर्यंत हा ऊस ॲव्हरेज एकरी काढला असेल.
सरासरी एकरी अठ्ठ्याण्णव शंभर टनापर्यंत गेलोच.
ह्या खतांच्या वापराने तुम्ही समाधानी आहे?
हो हो हो, पूर्ण समाधानी, म्हणून तर आम्ही तुम्हाला ही मुलाखत दिली.
बरं बरं. <laughs> आणि ह्या वर्षी पण तुम्ही आपण ह्या कांद्याला आता बाकीची तुमची बरीच खतं पिकं असतात त्याला वापरणार?
हम्म. हो, तर तुम्हाला आताच बोललो ना, कांद्याला तीच वापरणार आहे आता.
बरं, आपण बरं, आपल्याला दोन मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.